संजीव रेड्डी सर, सेवा पंधरवड्यामार्फत जागोजागी आयुष्यमान कार्ड अभियान तुम्ही चालवलेलं आहे, याचा रिस्पॉन्स कसा आहे आणि यामागचा उद्देश काय? आणि या तेलीफैलमध्ये निमकर भावंडांनी खूप छान असं आयोजन केलेलं आहे, तुम्ही देवीचं दर्शन घेतलं, एकंदरीत वातावरण तुम्हाला कसं वाटलं?
खरं तर तेलीपैलाच्या नवदुर्गा मंडळात भेट दिल्यानंतर या ठिकाणी मला एवढं प्रसन्न प्रफुल्लित झालं. या ठिकाणी माता वैष्णवीचं जे दृश्य साकारण्यात आलं, भैरवनाथचं जे मंदिर साकारण्यात आलं, या ठिकाणी भाविकांची गर्दी दिसते. हे जे दृश्य आहे अतिशय सुंदर असं दृश्य या ठिकाणी साकार केलं. याच तेलीपैलात भारतीय जनता पार्टी वणी शहराच्या वतीनं आज आयुष्यमान भारत आपण इथं एक कॅम्प लावला. केवळ तेलीपैलाच नव्हे, की वणी शहराच्या जवळपास पंधरा सोळा मंडळात प्रत्येक ठिकाणी मागच्या सात दिवसापासून जन भारतीय जनता पार्टी शहर मंडळाच्या वतीनं या ठिकाणी आयुष्यमान भारत कॅम्पच्या माध्यमातून जे गरीब असेल, ज्यांना आयुष्यमान भारतच्या वेळ मिळत असेल, अशा सर्व माता भगिनींना जे त्या योजनेमध्ये बसू शकते, रेशन कार्ड, आधार कार्ड, ज्यांचा आधार लिंकित करून त्या सर्वांना आपण आयुष्यमान भारतचं कार्ड काढून त्यांना प्रत्येकांना लॅमिनेशन करून, कलर फोटो लॅमिनेशन करून त्या प्रत्येकाच्या घरापर्यंत, त्या दारापर्यंत पोहोचण्याचं काम शहर भाजपच्या वतीनं होत आहे. एक अतिशय खरं तर म्हणजे देवीचं दर्शन, नवरात्राचा महोत्सव, या महोत्सवामध्ये शहर भाजपानं जे हे आयुष्यमान भारतचं योजना ठेवली त्यानिमित्तानं सामान्य माणसाला दिलासा. तर वेळ नसताना माझ्या माता भगिनी शेताच्या मजुरीसाठी दिवसभर बाहेर पडतात, तर वेळ राहत नाही. सायंकाळी सहा ते रात्री नऊपर्यंत प्रत्येक जण आपापल्या मंदिरात येतात. रोज चार पाच वार्डात, असं जवळपास सोळा सतरा वार्डात आज आयुष्यमान भारतचं कॅम्प सुरू आहे. त्यामुळे लोकांना निश्चितपणे त्याचा मदत होत आहे. वणी शहरात अनेक दुर्गोत्सव मंडळ अतिशय चांगल्या पद्धतीनं दृश्य देखावे सादर केलं. म्हणून या नवरात्र महोत्सवात खरं तर वणीची माता जैताई या सर्व संपूर्ण विदर्भात प्रचलित आहे. वणीचं जे आपण मातृदेवता म्हणतो, त्या मातृदेवता माता जैताई त्याच धर्तीवर वणी शहरात असणारे सर्व नवरात्र महोत्सवात सादर होणारे दुर्गा मंडळ हे त्याला साजेस असं आहे असं मला वाटतं.
आणि एकंदरीत आता आतापर्यंत किती आयुष्यमान कार्ड तुम्ही म्हणजे लोकांना दिले आहे, असं काही आकडा समोर आला आहे का?
तिला दिलं
तेराशे कालपर्यंत झाले आहे.
जवळपास कालपर्यंत तेराशे आयुष्यमान कार्डचे पूर्ण हे झालं आहे. त्याचं वाटप दसऱ्याच्या नंतर आम्ही प्रत्येक घरापर्यंत जाऊन देणार, ते जमा झाले आहे आणि अजूनही कालपासून सुरू आहे. जवळपास पाच सहाशे पुन्हा झाला आहे. जवळपास आमचं उद्दिष्ट आहे जवळपास तीन हजारपर्यंत उद्दिष्ट आहे, पंचवीस ते तीन हजार तर आयुष्यमान भारत कार्ड लोकांच्या घरापर्यंत पोहोचणार. खूप मोठं अचिव्हमेंट आहे.
म्हणजे भारतीय जनता पार्टी केवळ राजकारणाच्या बाहेर सामाजिक क्षेत्रात समाज करत असताना आपण सामान्य जनतेचे प्रश्न, सामान्य जनतेला जे खरा म्हणजे आयुष्यमान भारत कार्डच्या गरज आहे हे आपण देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेबांनी आयुष्यमान भारत योजना दिली, त्याचा उपयोग, त्याचा लाभ शेवटच्या माणसापर्यंत, अंत्योदयाचं उद्दिष्ट म्हणजे आमचं शेवटच्या माणसाचा विकास हे आमचं ध्येय आहे. त्याच धर्तीवर आमचं भाजप वणी शहराचं काम सुरू आहे. ते दृष्टी आम्ही राजकीय दृष्टीने पाहत नाही, प्रामाणिकपणे सेवा करणे. आपल्याला माहिती आहे मागच्या दोन हजार सोळामध्ये नगरपरिषद होती, दोन हजार चौदापासून या विधानसभेचा आमदार होतो. दहा वर्षात शहराचा सर्वांगी चेहरा मोहरा बद्दल आपण सर्व सिमेंट रस्ते असेल, उद्यान असेल, पिण्याच्या पाण्याची योजना असेल, लाईटीची बाबतीत असेल, या शहराच्या वैभवात हे सुंदर स्वच्छ शहर करण्याचा प्रयत्न केला. दुर्दैवानं मागच्या तीन वर्षात अनेक कारणामुळे, आरक्षणामुळे निवडणुका झाल्या नाही, परंतु या शहराचं निश्चितपणे भविष्य हे भाजपच्या हातात आहे. परंतु आयुष्यमान भारतचं आमचे कॅम्प हे राजकारणाचा विषय नाही, हे आमचं सामाजिक काम आहे. अशा अनेक कामं करू, निवडणुका येतात जातात, परंतु आम्हाला सामाजिक सेवा करायची आहे. समाजकारणाच्या माध्यमातून जनतेची सेवा करणं, शेवटच्या माणसाला मदत करणं हे आमचं अंतिम ध्येय आहे. त्या ध्येयासाठी आमची वाटचाल सुरू आहे. सत्य हे साध्य आहे, हे अनेक कामात करणे, सामाजिक कामामध्ये साध साध्य आहे, साधन नाही. या सत्तेच्या माध्यमातून अजून जास्तीत जास्त जनतेची सेवा करणे, शहराचा विकास करणे, विकास असताना सर्व तो विकासाचं उद्दिष्ट सर्वांपर्यंत पोहोचवणे हे आमचं ध्येय आहे.
म्हणजे तुमची युवा टीम तुमच्या सोबत आहे, निलेश भाऊ आहे, निमकर बंधू आहे. आता समोरची वाटचाल कशी आहे?
तुम्हाला माहित आहे प्रत्येक वार्डात युवा टीम अतिशय चांगली टीम, तर शहर अध्यक्ष निलेशजी चौधरी मागच्या तीन चार पाच महिन्यापासून काम अतिशय चांगल्या पद्धतीने करत आहे आणि संपूर्ण निमकर बंधू असेल या तेली पैलातले अनेक वार्डात चांगले चांगले कार्यकर्ता, ज्याला जनमानसात ज्यांची प्रतिमा चांगली आहे, ज्यांचं काम चांगलं आहे, असे चांगला युवा वर्ग भाजपसोबत जुळला आहे.
आता समोर तुम्ही काय पाहताय आता?
आम्ही पाहतो मागच्या सात आठ दिवसापासून प्रत्येक वार्डातल्या महिला भगिनी खूप मोठ्या आशेने आम्हाला आरतीला बोलवतात, त्यांना आनंद वाटतो. चांगल्या लोकांना निश्चितपणे जनता सहकार्य करते, साथ देते, त्याचा मला विश्वास आहे. शेवटी मागच्या पाच सात वर्षाचा विकास तुम्ही पाहिला आहे.
म्हणजे आपलं म्हणणं आहे की शहराला भाजपशिवाय पर्याय नाही, भाजप चांगलं काम आणि विकास काम करू शकतो.
खरं तर आपण आता नवरात्र महोत्सव बोलतो, देवीच्या समोर बोलता, या शहराला जर पाहिलं आतापर्यंत राजकीय इतिहास पाहिला, भाजपशिवाय वणी शहराचा विकास होत नाही आणि वणी शहराचा विकास चांगल्या पद्धतीने व्हायचा असेल अतू अजून हे भाजप, सत्ता महाराष्ट्र भाजपची आहे, सत्ता केंद्र भाजपची आहे. मोठमोठी योजना आणणं, सत्तेच्या माध्यमातून मोठमोठा निधी आणणं, आणि निधीशिवाय पैशाशिवाय विकास होत नाही. म्हणून शहर सुद्धा नगर परिषद सुद्धा भाजपच्या हाती एक हाती सत्ता येणार आहे.